मिरजेत मॉर्निंग ग्रुपतर्फे पायी दिंडीतील वारकऱ्यांची अखंड सेवा सुरूच. वारकऱ्यांची फिजिओथेरपी, कास्यथाळी मसाज तसेच महाप्रसाद सेवा केली. बाराशे वारकऱ्यांनी याचा लाभ घेतला. मिरजेतील मॉर्निंग ग्रुप हा शारीरिक व्यायामाला प्रोत्साहन देण्यासोबतच सामाजिक क्षेत्रात अग्रेसर आहे. पंढरपुरी विठ्ठल भेटीला जाणाऱ्या पायी दिंड्या या मिरजेत काही काळ विसावा घेतात. या दिंडीतील वारकऱ्यांची सेवा गेली पंधरा वर्ष अखंडपणे मॉर्निंग ग्रुप सेवा करत असून आज बाराशे वारकऱ्यांची फिजिओथेरपी, कास्यथाळी मसाज तसेच महाप्रसाद वाटप करून सेवा करण्यात आली. संतोष बुवा, गजानन बाबर, राजू चव्हाण, अजय म्हेत्रे, सतीश भुरे यांच्यासह पुढाकाराने हा उपक्रम प्रतिवर्षी राबवला जातो. मॉर्निंग ग्रुपचे कॅप्टन रवी अटक, ग्रुपचे सर्व सदस्यांनी यावेळी योग्य नियोजन करून वारकऱ्यांना सेवा दिली. Doctor Gulab Patil homeopathy college, Bapuji Salunkhe college यांच्या सहकार्याने हा उपक्रम अत्यंत भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. सुळकूड ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा, श्री विठ्ठल भजनी मंडळ बहिरेश्वर हनुमंतवाडी ते पंढरपूर पायी दिंडी, बालिंगा ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा, उतरे ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा, तालुका पन्हाळा तुकाराम बाबा महाराज भजनी मंडळ क बावडा, श्री ज्ञानेश्वर माऊली मंदिर भजनी मंडळ क बावडा, कुरकुली ते पंढरपूर पायी दिंडी, कुरकुली या दिंडीतील बाराशे वारकऱ्यांनी या सेवेचा लाभ घेतला. Bureau report, S B N Marathi, Miraj.